हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गवारीची भाजी बनवणार आहे. हे बघा, शेंगा छान फ्रेश आहे आणि आता याला रश्श्याची भाजी बनवू. तेल तापाला ठेवलेलं होतं, आता तापलं तेल. यामध्ये आपण मोहरी ॲड करू. मोहरीला तडतडू द्यायचं आहे. आता यामध्ये हे बघा तडतडली, यामध्ये अर्धा चम्मच जिरं ॲड करायचं आहे आणि असा बारीक कट केलेला कांदा आहे छोटावाला एक कांदा ॲड करू आणि कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. असं परतून घेऊ आपण कांद्याला. कांदा परतून झालेला आहे आणि हे 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आहे, असं ठेचून घेतलेलं आहे, खूप बारीक नाही आहे. या पद्धतीनं लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे आणि याला पण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. झाला आपला लसण आणि कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करू. हे बघा, अर्धा चमच हळद आहे, लाल तिखट आणि हा गरम मसाला आहे, धने पावडर आणि थोडा मी मॅगी मसाला ॲड करत आहे. छान टेस्ट वाटते. आता मसाला ॲड करू आपण आणि याला छान असं परतून घेऊ. मसाला परतून झाला आणि छोटा टोमॅटो आहे, असं बारीक छान चिरून घ्यायचा आहे, याला पण आपण ॲड करू. आणि गॅस खूप फास्ट नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा आहे आपला मसाला होईपर्यंत. मसाला परतून झालेला आहे. आता आपण गवाराच्या शेंगा ॲड करू. याला स्वच्छ धुवून घेतलं आणि पाण्यात ठेवलेला आहे. आता आपण शेंगा ॲड करू यामध्ये आणि हवं तर तुम्ही बटाटा वगैरे यामध्ये ॲड करू शकता. छान टेस्टी भाजी होते. पूर्ण मी ॲड करून घेते. आता मिक्स करून घेऊ आपण याला, शेंगाला. छान मसाल्याचे सेंट सुटलेले आहे आणि मॅगी मसाल्याने खूप टेस्टी भाजी वाटते. थोडा ॲड करायचा आणि गरम मसाला जे घरी असेल ते गरम मसाला ॲड करायचा, छान वाटते. याला 2 मिनिट मी छान तेलातच परतून घेतलेला आहे भाजीला. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू. झालेलं आहे आणि आता लगेच चवीनुसार मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ आणि छान झाकण ठेवून मीडियम आचेवर आपण याला शिजू देऊ. पाणी ॲड केलेलं आहे. आता शेंगा लवकर शिजून जाते, कारण तर कवळ्या कवळ्या आहेत छान शेंगा आणि फ्रेश पण आहे. आता यावर आपण झाकण ठेवू आणि मीडियम गॅसवर याला छान शिजू द्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं झालेलं आहे आपली भाजीला. वाफ काढू बघू आपण.
छान सेंट सुटला आहे. ट्राय नक्की करा अशा पद्धतीने. साधी सिंपल भाजी आपली आपण शिजली का बघू. हे बघा शिजलेली आहे आणि जास्त गाळ शिजलेली गवाराच्या शेंगाची भाजी तेवढी खास नाही वाटत, थोडी याच पद्धतीनं शिजवायचं आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू, बऱ्यापैकी छान टेस्टी वाटते. आणि याला असं मिक्स करून घेऊ. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने ट्राय करा, छान वाटते. गरम गरम चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत वगैरे अशी छान वाटते. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नक्की नक्की करा. आणि आपली भाजी झालेली आहे, आता बंद करते गॅस मी. झाकण ठेवून, अशीच झाकण ठेवून थोडा वेळ वाफेमध्ये राहू द्यायची. गॅस बंद केला.